नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी गुड न्यूज आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की PM किसान योजनेचा पुढील 19वा हप्ता हा येत्या नवीन वर्षामध्ये म्हणजेच पहिल्या महिन्यामध्ये वितरित होणार आहे आणि आता हे 100% कन्फर्म देखील झाले आहे. यासोबतच याच योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता हा या PM किसान योजनेच्या हप्त्यासोबतच वितरित करण्याचे आता महाराष्ट्र राज्य सरकारने देखील जाहीर केलं आहे आणि याची मोठी घोषणा ही काल नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनातून करण्यामध्ये देखील आले आहे. तर मग नेमके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले आणि काय आहे याबद्दलची सविस्तर माहिती, चला तर मग आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, 2 महिन्यांपूर्वी नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता हा सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा देखील करण्यामध्ये आला आहे. 5 ऑक्टोबर 2024ला नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता हा सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला आणि PM किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता सोबतच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आला होता आणि यामुळेच राज्यामधील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. दरम्यान येत्या काही दिवसांनी आता नमो शेतकरी योजनेचा आणि PM किसान योजनेचा पुढील हप्ता देखील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एकत्र जमा होणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार फेब्रुवारी 2025मध्ये नमो शेतकरी योजनेचा पुढील सहावा हप्ता आणि PM किसान योजनेचा पुढील 19वा हप्ता हा सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची अगदी दाट शक्यता आहे. तर मग यासोबतच PM किसान योजनेबद्दल बोलायचे झाले तर PM किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची एक मोठी योजना आहे. या योजनेचा पुढील हप्ता हा नवीन वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयांचा लाभ हा वितरित करण्यामध्ये येत आहे आणि हे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये DBT म्हणजे थेट लाभ हस्तांतरणाद्वारे पाठवण्यामध्ये येतात. या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत मोदी सरकारने 18 हप्ते हे सर्व पात्र शेतकऱ्यांना पाठवले देखील आहेत. मागील 18 हप्ता हा नुकत्याच काही महिन्यापूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा देखील करण्यामध्ये आला आहे आणि आता योजनेचा पुढील 19वा हप्ता हा या नवीन वर्षामध्ये म्हणजे 2025मध्ये जाहीर करण्यामध्ये येणार आहे. PM किसान योजनेच्या नियमानुसार योजनेचा पहिला हप्ता हा एप्रिल आणि जुलै महिन्यादरम्यान, तर दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर महिन्यादरम्यान आणि तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्चच्या महिन्यादरम्यान जाहीर करण्यामध्ये येतो. त्यामुळे पुढील हप्ता जानेवारी किंवा फेब्रुवारी 2025मध्ये येण्याची अगदी दाट शक्यता ही सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.